तुम्ही कितीही आम्हाला पाडायचा किंवा फोडायचा प्रयत्न तयार करा, पण आम्ही महाराष्ट्रासाठी लढणार आहोत. कितीही वार केला तरी आमचा आवाज रोखू शकणार नाहीत. पण जोपर्यंत महाराष्ट्राच्या हिताचं बोलत नाहीत तोपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही. हे शब्द आहेत आदित्य ठाकरे यांचे. कॉफी विथ सकाळच्या शोमध्ये आदित्य ठाकरे यांनी हे विधान केले. खरं तर सध्या राजकारणात बऱ्याच घडामोडी आणि उलथापालथ होत आहे, पण राज्याच्या राजकारणाबाबत मराठी लोकांच्या मनात असलेला एकमेव प्रश्न म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का? आणि या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. झालेल्या लोकसभेचा आणि विधानसभेचा विचार थोडा बारकाईनं केला तर हे लक्षात येईल की आत्ता तरी दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्याची खरंच हीच ती योग्य वेळ आहे. पण असं का? दोन्ही ठाकरे एकत्र आले तर त्यामुळे काय फायदा होईल आणि हीच ती योग्य वेळ का आहे, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Raj Thackeray तुम्हाला स्वतःच्या मुलालाही निवडून आणता आलं नाही हे वाक्य आहे अजित पवार यांचं. पण दुसरी बाजू बघितली तर अजितदादांना देखील त्यांच्या पत्नी आणि मुलाला निवडून आणता आलं नाहीये, हे तितकंच खरं आहे. पण तरीही राज ठाकरेंना त्यांच्या मुलाला निवडून देता आलं नाही याची चर्चा जास्त झाली. अजितदादांच्या स्टेटमेंट नंतर त्यावर प्रवीण दरेकर यांनी उत्तर दिलं आणि लगेचच दुसऱ्याच दिवशी फडणवीस raj thackeray यांना भेटायला शिवतीर्थावर गेले. त्यांच्यात बैठक झाली. आता त्या बैठकीच्या वेगवेगळ्या चर्चा होत आहेतच, पण अजून तरी काहीही स्पष्ट समोर आलेलं नाहीये. पण त्यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली ते raj thackeray आणि फडणवीस यांनाच माहिती. पण मी म्हटल्याप्रमाणे लोकसभेचा विचार केला तर लोकसभेआधीच फडणवीसांनी किंबहुना भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडली. या दोन्ही गटातील महत्त्वाचे नेते सोबत असताना देखील त्यांना राज ठाकरेंची गरज वाटली होती. त्यावेळच्या चर्चा आणि भेटीगाठी तर आपल्याला माहिती आहेतच. आणि त्यानंतर राज ठाकरेंनी देखील भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. अर्थात राजकारणात या घडामोडी होणं काही नवीन नाही आणि फायद्याशिवाय कोणी कोणाला पाठिंबा देत नाही हे नक्की. आणि याच लोकसभेला राज ठाकरेंनी जो पाठिंबा भाजपला दिला कदाचित तेव्हाच विधान परिषदेचा आराखडा तयार केलेला असावा असं बोललं जातंय. मात्र लोकसभेला महायुतीला चांगल्या अपयशाचा सामना करावा लागला होता, त्यामुळे तेव्हा राज ठाकरेंवर अनेक टीका झाल्या होत्या. त्यानंतर मात्र विधानसभेला raj thackeray एकटे स्वतंत्र मैदानात उतरले. त्यामुळे raj thackeray प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळी भूमिका घेतच असतात अशा देखील चर्चा झाल्या. मात्र त्याचा परिणाम काय झाला तर एकही जागा ठाकरेंना विधानसभेच्या रणांगणात जिंकता आली नाही. शिवाय त्यांच्या स्वतःच्याच मुलाला देखील पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर raj thackeray अजूनच बॅकफुटला गेले. या सर्व घडामोडींनंतर आता मात्र मेळावा घेत raj thackeray यांनी स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली आहे. विधानसभेला अजितदादांचे 41 आमदार निवडून आले आणि शरद पवार यांचे 10 आमदार निवडून आले. हीच बाब raj thackeray यांना विशेष वाटली आणि यावरच्याच विधानाला उत्तर देत अजितदादा म्हणाले की तुम्हाला साधं तुमच्या मुलालाही निवडून देता आलं नाही. या सगळ्या वादामध्ये पेटलं ते वेगळंच राजकारण.
या सर्व घडामोडींनंतर राज ठाकरेंनी हाताने किंमत कमी केली, अजूनही वेळ गेलेली नाहीये, दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला हवं, दोन्ही ठाकरेंनी एकत्र या, अशा वेगवेगळ्या टीका आणि चर्चा आता होऊ लागल्यात. एवढंच नाही तर दोन्ही ठाकरे आता तरी एकत्र या असे फ्लेक्स सुद्धा पुण्यात झळकू लागलेत. एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे जेव्हा बाळासाहेब ठाकरे सोबत raj thackeray होते तेव्हा राज ठाकरेंनी त्यांचा काळ चांगलाच गाजवला होता. मात्र त्यानंतर uddhav thackeray आणि raj thackeray वेगळे झाले आणि दोघांनीही वेगवेगळे मार्ग स्वीकारले. पण आता जर हे दोन्ही ठाकरे एकत्र आले तर राजकारणाला एक बलाढ्य नेतृत्व नक्कीच उदयाला येईल आणि समोरच्या पक्षांवर देखील चांगलाच दबाव येईल. त्यामुळे या दोन्ही ठाकरेंना एकत्र येण्याची हीच ती योग्य वेळ आहे असं बोललं जातंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.